हाय, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी आणि welcome to our YouTube channel. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज बनवते पालक पराठा. ते असं पालक पराठा म्हणजे ते असं छान वाटतं ना जरा ऐकायला, काही पालकाच्या चपात्या, पालक चपाती ॲक्च्युली. जसं पराठा म्हटलं जसं वाटतं ना छान, म्हणून ते उगाचच पालक पराठा. याचे 15 रुपये कट करा. <laughs> नको नको, फार कट नका करू, मराठी इंडस्ट्रीवाले तसेही फार पैसे कट करतात. <laughs> एनिवे, तर त्याच्यासाठी झटपट होणारी रेसिपी आहे. या तुम्हाला साहित्य दाखवते. इथे मी हा पालक छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एक लसूण पाकळी आणि ही अख्ख्या मिरचीतली पण हा एवढूसा छोटूसा तुकडा घेतलेला आहे, कारण का हे मला तिखट फार नाही आवडत, मी खात नाही. आणि एक छोटासा आल्याचा तुकडा. आता मी याची पेस्ट बनवून घेणार आहे. ही आपली पालक पेस्ट तयार आहे. पालक मी रॉच घेतला आहे. रॉ म्हणजे तो उकळवून वगैरे घेतला नाही आहे, तुम्ही उकळवून घेतला तरी चालतं आणि असाच रॉ यूज केला तरी चालतो, दोन्ही ऑप्शनल आहे. मला असाच आवडतो रॉ, म्हणून मग मी तो न उकळवता त्याची अशीच पेस्ट करून घेते. या आता आपण छान ते कणकेत पिठामध्ये ही पेस्ट टाकून छान मळून घेऊया. याच्यामध्ये मी एकदम थोडंसं मीठ टाकते, कारण का मला फार आवडत नाही, चवीपुरती म्हणून आपले. खरं तर मी अशी रेग्युलर जर पोळी बनवत असेल तर मी त्याच्यात मीठ नाहीच टाकत, घरचे टाकतात, मला नाही आवडत, मी नाही टाकत, पण हा पालक पराठा बनवते म्हणून टाकते. आणि अगदी चवीपुरती थोडीशी धणे जिरे पावडर, बस, that's it. आता आपण ही पेस्ट थोडी थोडी टाकून पीठ छान मळून घेणार आहोत. हे बघा, हे आपलं आता छान सरसं पीठ मळून होत आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं अजून छान ह्याला मळल्यानंतर तेल ॲड करेन आणि त्याने परत थोडंसं मळून घेईन. ते पीठ आपलं मळून झालेलं आहे छान. आता त्याच्यामध्ये मी फक्त थोडंसं तेल ॲड करते. आणि परत हे छान मळून घेते. येस, आपलं हे पीठ मळून आणि हे गोळे छान तयार करून झालेले आहेत. आता आपण ह्याचे पराठे बनवायला घेऊया.
येस, आपला पराठा बनवून रेडी आहे. बघा माझा गोल होतो पराठा, चपाती, पोळी <laughs> येते मला. म्हणजे मी मास्टर शेफ तर नाही आहे, पण येस त्याचा गोल आकार तरी येतो छान. असे ऑस्ट्रेलियाचा नकाशा येत नाही. आणि महत्त्वाचं हे बघा, मी त्याच्यासाठी काही ते आपण उलथनंच म्हणतात ना बऱ्याच जणांना, आमच्याकडे काविलता म्हणतात घरी, सो ते काहीही वापरत नाही आहे बघा हाताने. म्हणजे एवढंच दाखवायचं आहे आणि ओव्हर ॲक्टिंग करायची की बघा मी किती प्रो आहे, एवढंच. काही याच्यात मोठं नाही आहे. घरी आई, मावशी, इवन तुमच्या घरी तुम्ही सगळे बरेच जण जे वर्षानुवर्ष किंवा बरेच महिने जेवण बनवतात ते सुद्धा हे करतायत. काही रॉकेट सायन्स नाही आहे. हा मी आता उलटलाय आणि हा अर्ध्या बाजूने थोडासा कच्चा टाकायचा, कच्चा ठेवायचा, टाकायचा, कच्चा ठेवायचा आणि मग तो दुसऱ्या साईडने भाजायचा आणि दुसऱ्या साईडने भाजून झाल्यावर परत तो उलटायचा. फुगलाय फुगलाय, थोडीशी हवा जाते म्हणून पण फुगतो. ह्याच्यावर मस्तपैकी तूप लावायचं. येस, आणि डन आहे आपला गरमागरम पराठा बनवून. सॉरी थांबा, मी गॅस बंद करायचा विसरले व्हिडिओच्या नादात. हे इथे मी बाकीचे पराठे बनवून घेतलेत. अर्थात त्याचा व्हिडिओ आपण शूट करू नसतो शकलो म्हणजे यासाठी कारण तो खूप मोठा झाला असता. सो मी बाकीचे पराठे बनवून घेतले आणि हा एक तुम्हाला दाखवण्यासाठी शेवटचा पराठा. येस, बनवून झालेला आहेत. मस्त गरम गरम असं तुपाचा आणि असं छान वास येतोय, तर मी ते खाणार आहे, तर ते तर दाखवणार नाही आहे बट ऑब्विस. सो हे नक्की ट्राय करा घरी. आणि ज्यांचं असतं की पालक आवडत नाही किंवा पालक खात नाही त्यांनी हा नक्की पराठा ट्राय करायचा. काही समजत नाही, नॉर्मल पोळीसारखी चपातीसारखी त्याची टेस्ट येते, तर छान येते चव त्याची. सो तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा. Yes, done. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे शेवटला बोलावं लागतं, ज्याचं मला टेन्शन येतं, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. <laughs> Okay, bye.